संत कबीरांच्या घरी पितृपक्ष चालू होती आणि संत कबीरांची आई पितृ घालत होती. मग एका ब्राह्मणाला बोलवलं होतं. त्यावेळेला ब्राह्मणानं सांगितलं की गावरान गाईचं दूध घेऊन या. मग संत कबीरांच्या आईने संत कबीरांना सांगितलं की बाळा जा, गावरान गाईचं दूध घेऊन ये. संत कबीर धावत गेले, का आईची आज्ञा आहे, आणलंच पाहिजे. मग संत कबीर धावत गेले. रस्त्याला एक मेलेली गाय होती. संत कबीरांनी चारा उपटून त्या गाईच्या समोर, हिरवा चारा त्या गाईच्या समोर टाकला आणि तिथंच वाट बघत बसली. आता इकडं आई संत कबीरांची वाट बघत होती. आई विचारात पडली, अरे तास झालं, 2 तास झालं, कबीर काय येत नाही? ब्राह्मण सांगत होता की मुहूर्त निघून चाललेलं आहे, पटकन दूध घेऊन या. मग संत कबीरांची आई संत कबीरांना शोधण्यासाठी बाहेर पडली. संत कबीराला शोधत असताना संत कबीरांच्या आईला दिसलं की अरे संत कबीर तर त्या मेलेल्या गाईपाशी बसून आहेत. मग संत कबीरांची आई संत कबीरांच्या जवळ गेली आणि विचारलं की अरे बाळा, ह्या मेलेल्या गाईपाशी काय करतोय तू? मी तर तुला गाईचं दूध आणायला पाठवलं होतं. त्यावेळेला संत कबीरानं सांगितलं की हा आई, मी आत्ताच ह्या गाईला हिरवा चारा उपटून टाकलेला आहे. ती गाय ती चारा खाईल आणि मगच मला दूध देणार. त्यावेळेला संत कबीराची आई म्हणली की अरे ही गाय तर मेलेली आहे आणि हिनं तू किती जरी हिरवा चारा टाकलास तरी ती कसं काय खाणार आणि ती दूध कसं काय देणार, कारण ती तर मेलेली आहे, मेलेलं कधी उठतं का? त्यावेळेला संत कबीराने आपल्या आईला सांगितलं की आई, जर एक मेलेली गाय उठून चारा नाही खाऊ शकत तर आपले जे पूर्वज मेलेले आहेत ती कसं काय आपण दिलेलं अन्न खाणार ग? माझं सांगायचं तात्पर्य हेच आहे. तुम्ही वेगळा अर्थ काढचाल आणि म्हणचाल की आपण काय पित्र नाही घालायचे का? पित्र अवश्य घाला, पण जोपर्यंत आपले आईवडील जिवंत आहेत त्यांना प्रेमानं दोन घास खाऊ घाला. कारण मेल्यानंतर तुम्ही गावरान गाईचं दूध काय, तूप, दही, लोणी काही द्या, ती काही खायला येणार नाही. आपले आईबाप गेल्यानंतर तुम्ही सगळ्या गावाला जरी खाऊ घातलं तरी तिथं आईबाप किंवा कोणता कावळा येऊन अजिबात खाणार नाही. म्हणून जोपर्यंत आईबाप जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. तुम्ही आईबाप मेल्यानंतर नुकती बुंदी काय पाच पकवान जरी केले ना आणि अख्खं गाव जेवू घातलं तरी त्याचं पुण्य तुम्हाला लागणार नाही किंवा ती घास जो आहे ती तुमच्या आईबापाच्या मुखात जाणार नाही हो. आणि ज्या लोकांना तुम्ही खाऊ घालताय ना त्या लोकांना तुम्ही किती बी पाच पकवान खाऊ घातले तरी तुम्हाला ते उठून जाऊन नावच ठेवणार. त्यांना काही नसतं आणि ते तुमच्या मदतीला कधी धावून येत नाहीत. जसं तुमच्या आईबापाला तुमचं हित वाटतं तसं लोकाला कधीही वाटत नाही. म्हणून एक पित्र घाला. आपली संस्कृती आहे ती जपलीच पाहिजे. रूढी परंपरा आहेत त्या जपल्याच पाहिजेत. पण जे जिवंत असताना आपण त्यांना चिडचिड रागराग करतो आणि मेल्यानंतर आठासात त्यांचं तेरावं घाला, पितृपक्ष घाला हे करतो ना, तर ते करू नका. आईबाप जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा आणि माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ मुळीच काढू नका.